कुख्यात गुंड रिजवान उर्फ टिपू सतार पठाण, राहणार सय्यदनगर, हडपसर, याने आपल्या दहशतीच्या जोरावर सय्यदनगर परिसरात तयार केलेल्या अनधिकृत बांधकामांचे जाळे पोलिसांनी अखेर मोडीत काढले आहे. पुणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या सहकार्याने पोलिसांनी टिपू पठाणने बांधलेले बेकायदेशीर ऑफिस, टपरी आणि अतिक्रमणे 26 सप्टेंबरला जमीनदोस्त केली आहे. टिपू पठाण विरुद्ध काळेपडळ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 100/2025 नोंद आहे. त्याच्यावर भादवी कलम 308(2), 329(3), 351(2), 352, 189(1), 189(2), 191(2) तसेच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोक्का कलम 3(1), 3(2), 3(4), 23(1) अंतर्गत गंभीर गुन्हे दाखल आहेत. स्थानिक पातळीवर दहशत निर्माण करून त्यांनी अवैध मार्गाने संपत्ती उभी केल्याचे उघड झाले आहे. त्याच्या क्राईम कुंडलीचा विचार करता त्याच्यावरील कारवाई आणखी गंभीर करण्याची शक्यता आहे. पोलिसांना अतिक्रमणाबद्दल माहिती मिळाल्यानंतर सय्यदनगरमधील ख्वाजा मंजिल इमारतीवर बांधलेले अनधिकृत ऑफिस व टपरी यावर कारवाई करण्यात आली. अतिक्रमण विभाग आणि पोलिसांनी संयुक्त मोहीम राबवून सर्व बेकायदेशीर बांधकामे पाडून टाकली. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांनी दिलासा व्यक्त केला आहे. ही संयुक्त मोहीम पुणे शहर पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त परिमंडळ 5, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक व पोलीस निरीक्षक गुन्हे, काळेपडळ पोलीस ठाणे यांच्या देखरेखीखाली हाती घेण्यात आली. कारवाईसाठी काळेपडळ पोलिसांचे अधिकारी, कर्मचारी आणि पुणे महानगरपालिकेचा अतिक्रमण विभाग सक्रिय होता.